नमस्कार आपण पाहत आहात एम के न्यूज नेटवर्क लाईव्ह आपले हार्दिक स्वागत आहे आणि आम्ही वेदना समजून शेतकऱ्यांनी काय म्हंटल उतरू नका मंत्रालयात बसा पण तुम्ही जाहीर करा मदत असं शेतकरी म्हणतात तुमच्याच शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे एकरी पन्नास हजार हेक्टरी पन्नास हजार काय रास्त आहे रास्त आहे हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांनी जी मदत भूमिका किंवा मागणी नोंदवलेली ही रास्त आहे आणि हे चित्र जर आपण पाहिलं हे आहे आता ह्याला कुठल्या पंचनाम्याची गरज नाही आणि एवढा कुठल्याही अभ्यासाची गरज नाही पंजाबमध्ये पन्नास हजार हेक्टर तिकडे मदत मिळू शकते महाराष्ट्रात का मिळू शकत सगळ्या योजनांना मिळालीच पाहिजे आता तुम्ही इथं बांधावर आलात उद्धवजी येत आहेत पण त्यावर आता डी असं म्हणाले सकाळी एकनाथ शिंदे की आम्ही पाहणी केलेली आहे आता ते पाहणी करून मदत करणार आहेत का आता मला असं वाटतं त्याच्यावर काही राजकीय टिप्पण्या करायची गरज नाही शेवटी शेतकरी अडचणीत आहे महाराष्ट्र अडचणीत आहे मराठवाडा अडचणीत आहे आणि अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला म्हणजे त्याची विचारपूस करायला सुद्धा आता यायचं नाही का पालकमंत्री म्हणतायत ओला दुष्काळ हा शब्द शासकीय दप्तरी नोंदच नाही आता ओला दुष्काळ मी ऐकलं बोली भाषा आहे पण ती भावना था। आहे सामान्य माणसाची पण ओला दुष्काळ वेगळे निकष आहेत आहेतच आहेतच ना आणि आहे त्या निकषाद्वारे शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांनी ही मागणी केली आहे आणि काँग्रेस पक्षाने सुद्धा महाराष्ट्राम करावा अशी आमची भूमिका आहे आणि प्रमुख मागणी